Ambernath मध्ये अष्टमीनिमित्त ब्राह्मण सभा महिला शाखेकडून महालक्ष्मी पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तांदळापासून देवीचा मुखवटा तयार करत घागरी फुंकण्याची प्रथा आहे. Ambernath च्या केळकर सभागृहात तांदळाच्या उकडीपासून महालक्ष्मी देवीचा मुखवटा तयार करून देवीची मूर्ती तयार करण्यात आली. त्यानंतर महिलांनी महालक्ष्मी देवीचं पूजन करून ओटी भरली. तसंच देवीसमोर घागरी फुंकण्याची प्रथा जोपासली. मागील अनेक वर्षांपासून ब्राह्मण सभेकडून महालक्ष्मी पूजनाचं आयोजन केलं जात असून केवळ संध्याकाळच्या 3 तासात हजारो भाविक दर्शनासाठी येत असल्याचं ब्राह्मण सभेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
ब्राह्मण सभा Ambernath शाखा महिला शाखेतर्फे दरवर्षी म्हणजे जवळजवळ 30-35 वर्ष झाली हा उत्सव साजरा केला जातो महालक्ष्मीचा. यात कोकणस्थांच्याच महालक्ष्मी पूजन असतं पहिली 5 वर्ष. मुलीचं लग्न झालं की 5 वर्ष तिनं पूजा करायची असते आणि सकाळी मुली ज्या 5 वर्षाच्या असतात, म्हणजे वर्ष 5 वर्ष लग्नाला झालेली असतात, तर त्यांची सकाळी पूजा झाली, त्यांनी मांडलेली आहे तिथे. आणि संध्याकाळी आपण देवीचा ह्याचा तांदळाच्या पिठाचा मुखवटा करतो आणि तो उभारला जातो आणि संध्याकाळी त्याची पंचोपचारी पूजा केली जाते आणि आरती केली जाते. अशा तऱ्हे आणि 7 ते 10पर्यंत हा कार्यक्रम आपण साजरा करतो आणि हा उपक्रम आमचा जवळजवळ 30 ते 35 वर्ष इथे चालू आहे.
जवळजवळ 30 ते 40 वर्षापासून आमचा हा महालक्ष्मी पूजन सोहळा चालू असतो आणि भरपूर भाविक या इथे आपली मनोकामना पूर्ण करायला येत असतात.
ब्राह्मण सभेतर्फे दरवर्षी हा सोहळा साजरा करण्यात येतो. इथे विशेष म्हणजे ही जी महालक्ष्मी बसते हिचा मुखवटा तांदूळाच्या उकडीपासून तयार केलेला असतो आणि ही फक्त 2-3 तासाचीच देवी असते आणि सगळे भक्त इथे भाविक दर्शनाला येतात आणि चांगल्या प्रकारे हा उत्सव ब्राह्मण सभेत साजरा करण्यात येतो.
आजपर्यंत दत्त मंदिरामध्ये सगळे उत्सव वगैरे होत होते. मला वाटते ह्या वर्षीचं जे आहे हे शेवटचं कार्य असू शकेल इथे. पुढच्या वर्षी किंवा पुढच्या वेळेचे जे कार्यक्रम असतील ते बहुतेक दत्त मंदिरातच होतील अशी आम्हाला सर्वांना आशा आहे.